नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकाळलेली 290 क्विंटल, जास्तीत दर आहे 4440 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4410 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 476 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4489 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 2000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4435 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी अवकालेली 25 क्विंटल, जास्तीत दर आहे 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 15,769 क्विंटल, जास्तीत दर आहे 4511 रुपये क्विंटल.